हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि मजेत राहणं गरजेचंच आहे. तुम्ही रोजच आता मला बाकीचे जण चिडवायला लागलेत, राणीताई नेहमीच म्हणतात मजेत मजेत मजेत, पण खरंच आपल्याला मजेत राहणं गरजेचं आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना छान असा जावो. आणि तुम्हाला दाखवणार आहे मस्त साडी. तर ही साडी आहे बँगलोर. याच्यात दोन प्रकार येतात, एक हलकी असते साडी, ती सुरत तयार होते आणि एक साडी असते ती बँगलोर तयार होते. तर हा बँगलोरचा माल आहे, खूप सुंदर सॉफ्ट साडी आहे आणि साडी दाखवता क्षणी आमच्या मॅडमला पटली आहे, याच्यामुळे खोलली जात आहे. बघा साडीचा आपण पल्लू बघून घेऊया कसा आलाय. थोडी साडी गुतली हो, गुतली, वाकूनच धरली ती. तर बघूया आपण साडीचा पल्लू कसा आलाय. एकदम सॉफ्ट साडी आहे, ग्रे कलर आहे आणि तिला वाईन कलरचं कॉम्बिनेशन आलंय. साडीचे काठ एकदम सुंदर आले बघा. खूप सॉफ्ट साडी आहे, उंचीला पण छान आहे बघा. एक दिवशी जरी व्हिडिओ पडला नाही तरी आमच्या महिला भगिनी किंवा माझ्या सखी लगेच मेसेज करतात, आज काय झालं व्हिडिओ पडला नाही. तर थोडंफार तुम्हाला सुद्धा मला असं वाटतंय माझ्यापासून सुटका हवी की नाही. हे बघा ब्लाऊज पीस किती लांब आलाय, इतका मोठा ब्लाऊज पीस आलाय. तुमच्या आवडीनुसार तुम्ही शिवू शकता. आणि बघा ही साडी ग्रे कलर वाईन कलरचं कॉम्बिनेशन, एकदम सॉफ्ट आहे साडी. आणि क्लायंट समोरच मी दाखवते एकदम चुरगळून कशी होते साडी बघा. हाय तशी अजिबात खराब झाली नाही साडी. तर हे आमच्या जान्हवी साडी सेंटरच्या अशा साड्या आहेत बघा. छान दिसत असेल साडी तर कमेंट करायला विसरायचं नाहीये. बघा आमच्या एकाच क्लायंटने एकच साडी घ्यायला आलते. हा एक पॅटर्न घेतलाय, येलो कलर पण सुंदर आहे, टिश्यूमध्ये होता आणि याच्यातला आता मागितली तरी साडी मिळणार नाही. खूप सुंदर साडी आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. आपण खोलून बघूया. तर सेल झालेत म्हणून मी दाखवते तुम्हाला. हा आहे राणी कलर, थोडा पिंक पण दिसतोय, खूप सुंदर कलर आहे. आणि अगदी फोटोग्राफीला व्हिडिओमध्ये बघतायत किती सुंदर साडी दिसते, फोटो तर अप्रतिमच येणार आहेत. आणि हा बघा, हा जरा वेगळा कलर आहे, मरून कलर आहे, स्पार्कल आहेत आणि हिचा ब्लाऊज पीससुद्धा सुंदर आला आहे. तर आपण बघूया साड्या खोलून किती सुंदर साड्या दिसणार आहेत आपल्या. तर बघा किती सुंदर साडी आहे, मरून कलर आणि कॉपरचं कॉम्बिनेशन, स्पार्कल, एकदम सुंदर साडी आली आहे बघा साडी. आणि उंचीला तर तुम्हाला माहिती आहे साड्या आमच्या खूपच असतात. हा पल्लू बघा किती सुंदर आहे, स्पार्कल आहेत आणि हा काठ छान दिसते का साडी. कस्टमरला फार आवडल्या आमच्या साड्या आणि शिवाय आम्हीच त्यांना काम सांगितलंय की तुम्ही धरा मोबाईल म्हणून. थोडंसं आता काम द्यावं लागतंय, आमचे प्रिय गिऱ्हाईक असतात सगळेच.
बघा साडी किती सुंदर आहे आणि हा ब्लाऊज पीस एकदम सुंदर ब्लाऊज पीस आलाय साडीला. आणि साडी खूप कमी रेटला पण सेल केलेली आहे. सध्या जान्हवी साडी सेंटरकडे खूप कमी रेटला साड्या आहेत. इतर जागी तुम्ही बघतच असताल, सेल लागलाय, सेल लागलाय, सेल लागलाय. तर आमच्याकडे सुद्धा सेल लागलेला आहे आणि खूप सुंदर साड्या आहेत. डेली यूजची साडी फक्त 150 रुपयाला पण आहे आमच्याकडे. ही बघा साडी सेल झाली आपली. हा ऑर्गेन्झामध्ये जाणारा पॅटर्न आहे आणि अशी साडी पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा प्रश्न पड, मार्केटमध्ये बघायला गेल्यानंतर ह्या साडीचं किंमत कमीत कमी मी म्हणते 1200च्या खाली तुम्हाला भेटणार नाही. आमच्याकडे ही साडी ओनली तुम्हाला 900 रुपयाला मिळणार आहे. खूप सुंदर साडी आहे आणि माझ्या मैत्रिणी खूप लांबून लांबून व्हिडिओ बघतायत आणि साडीसुद्धा मागवतायत. सगळ्यांचे thank you, आभार. तर बघा ही साडी किती सुंदर आहे. खोलल्यानंतर पण पाहूया. आता थोडंसं उभं राहून खोलते मी पण. ह्या साडीची घडी सुद्धा येणार आहे. ऑर्गेन्झामध्ये जाणारा पॅटर्न आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे बघा. बॉर्डर वगैरे पण छान आली आहे. लहरिया पॅटर्न पण म्हणता येईल, कारण असं समुद्राच्या रेषासारखं दिसतंय, लाटांसारखी डिझाईन आली आहे. आणि हे बघा किती सुंदर काठ आलाय साडीचं, एकदम सुंदर दिसते साडी बघा. आणि ब्लाऊज पीस तर एकच नंबर आलाय. हा बघा ब्लाऊज पीस, इतका मोठा इतका लांब ब्लाऊज पीस कोणत्याच साडीला येत नाही, आमच्याकडच्या साड्यांना येतो. <laughs> कारण चॉईस कोणाची आहे, राणीताईची चॉईस आहे साड्यांची. तर आपण बघूया हिची पण घडी होणार आहे. आणि तुम्हाला वाटेल राणीताई तुम्ही साड्या सगळ्या शॉपमधूनच खोलून सेल करताय का काय, असं नाही. क्लायंटचं सुद्धा एक मन असतं की मला पण बघायचे, मी खरेदी केली साडी याचा अर्थ मला बघावीच लागेल कशी दिसते काय नाही दिसत आहे. आणि अशा आपण खोलून दाखवलं क्लायंटला सुद्धा आवडणारच ना. बघा साडी किती सुंदर साडी, येलो कलर रेड कॉम्बिनेशन, अगदी हळदी कुंकाचं कॉम्बिनेशन दिसतंय. आणि मध्ये जी बॉर्डर आली आहे गोल्डन मध्ये, खूप सुंदर दिसते साडीला. टिश्यू पॅटर्न आहे पण ट्रान्सपरंट पण नाहीये. तुम्ही अगदी घरी सुद्धा वॉश करू शकता ही साडी. आणि हे मध्ये जे बॉर्डर आले त्याला थोडे थोडे स्पार्कल आले, डिझाईन आले. खूप सुंदर अशी साडी आहे. आणि क्लायंटला पण thank you म्हणावं लागेल मला, एकच साडी घ्यायला आलते आणि एक साथ चार साड्या आवडल्यात त्यांना. त्यांना का म्हणून आवडल्यात, कारण सेल आहे. आमच्याकडे सेल किंमतमध्येच आम्ही साड्या देत आहोत. होलसेल रिटेल हे असलं म्हणण्यापेक्षा सेलमध्ये देते. बघा blouse piece, contrast blouse piece. Sari परत मिळणार नाही, साडी शेवटची होती ही. तर असे चार साड्या आपल्या सेल झालेल्या आहेत. आणि कोणाला साडी हवी असेल तर कॉन्टॅक्ट करा राणीताईला. कॉल नंबर देते माझा 9730296575.